लेजिस्लेटिव्ह असेम्ब्ली आज सकाळी जे न्यूज पेपर चोले त रेड लागले की रेड अलर्ट रेड अलर्ट जे भाषे आमगे सरकार स्वतः आपल्याकडे तांबडी म्हटली ते भाषे तांबडो अलर्ट आज हे सरकार सगळे डिपार्टमेंट रेड अलर्ट झाले सो हे सांगून आम्ही कॉमेस केले जो खरेदी भीत रेड अलर्ट वालो आणि या रेड अलर्टाचे सरकारान प्रयत्न भरपूर केला आणि आजही एलएक्यू उडाले आणि आज एल एक्यू व्हेरी इम्पॉर्टंट क्राईम रिलेटेड आले होम रिलेटेड आले आणि हे आम्ही घेऊन मेळ फायनली वी स्टार्टेड विथ कॉलिंग एटेंशन आणि कॉलिंग एटेंशन मुगे म्हणून तू पिकअप जाऊ ना बट व्हिरी इंपॉर्टंट कॉलिंग वॉज अबाउट अनएम्प्लॉयमेंट अँड एम्प्लॉयमेंट गायडन्स अनएम्प्लॉयमेंट भरपूर जाती आणि हे जे सरकारो आता तू कंट्रोल ना अनएम्प्लॉयमेंटाचे भरगे शिकत बाय सरोत आहात ग्रेजुएशन करून डिग्री घेऊन पण आसा त्यां एम्प्लॉयमेंट न आणि वेळ एम्प्लॉयमेंटात गायडंसूय ना कितकोन आणि हुंसून जॉब जनरेट जातले आणि हुंच्यान वसपासे सो रिगार्डिंग दिस फेलियर डेट कॉलिंग अटेंशन वॉज देर आणि सेकंडली देन आय गॉट अ चास टू स्पीक ऑन माय झिरो आवर जीरो झिरो आमगे कॉन्स्टिट्युंसी रिलेटेड पीडब्ल्यूडी निग्लेक्टेड वर्क दोन हजार सत्रात पोलिटिनिटी चर्चाकडे डिप्रेशन येऊन उद्या भरल्या आणि ते उदका लागून भरपूर एक्सिडेंट जातात दोन हजार सतरा रिपोर्ट केला तेका एड्रेस केलं ना कोलवा रेड जिंजर म्हणजे थिंग उदक भोत्ता सो so, हे जे डिप्रेशन आहे पेडार आणि आज हा येता सो हा पोटा आशिल्लो गाडी घेऊन बॅरिकेडिंग घायले असताना मध्ये होंड हा सो so, ते सगळे मोबरार जाऊ भांडाल जाऊ हे सगळे वार्क इगोजी जाऊ हे डिप्रेशन इमिजिएट टू बी अटेंडेड अँड इमिजिएट वर्क शुड बी डन बिकॉज दिस इज डिझास्टर मॅनेजमेंट हे उदक उदो घालून देवलो हा आता सो हे अटेंड जाऊ सीएमएस गिव्हन दॅट एश्युरन्स दॅट इट वील बी डन मागीर दोतोर दिव्यागे आमगे कॉलिंग एटेंशनचे सगळ्यांक मेळ्ळे मेळ शी स्पोक अबाउट स्टेट आख्खे स्टेटा आज फ्लडिंग जातले आ आनी हेजेर एक चान्स मेळो उपक्रमात कियाक गेले त्या असेम्ब्ली सेशनां तोडॅब बुट्टा म्हूण वेस्टर्न बायपासा लागून एक लास्ट लास्ट रिसोर्ट म्हूण आय स्ट्रगल फॉर ऑलमोस्ट फोर्टी फाय मिनट्स टू मेक शुअर डेट तो थोड्या आर वेस्टर्न बायपास इज ऑन स्टील फॉर वोट ऑफ काउंट आणि उगडाच केला त्यांना वोट ऑफ काउंटाचे सत्तावीस रुलिंगचे सोन असले की त्यांना वेस्टन बायपास जाय म्हणता वेस्टर्न बायपास नाका बुडतले आज जर तू भांडाल गेल भांडाल आख्खे बुडवून सगळं घरात उदक रस्त्या वेल्या उदं जख्या सुराल सोन भांडाल आख्खे सगळं बुडलो दिस वॉज द रिझन व्हाय आणि याद केले वेस्टर्न बायपास ना म्हणजे वय एक्सपर्ट ये आर के पांडे म्हणून युनियन मिनिस्टर ऑनरेबल युनियन मिनिस्टर नितीन गडकरी जी गेलो एक रिप्रेझेंटेटीव आणि त्याने सांगलेले की वेस्टर्न बायपास ऑन स्टील नाका पण जे तीन ते आहात तुमचं न बांधकाम केले कलवट तो कलवट जर बांधिलो आणि रिटेनिंग वॉल बांधली रिव्हर्स आला खारेबान एरिया हे उदक देवतले तेही केलं ना आणि हे सांगलेले ट्राय टू इट बिफोर ट्वेंटी याद फोरून त्यांना सो so, हांकां आज जरी तरी जातीकोळे त्यांना डिजास्टर जाता कोणाचो जीव वय हु ईज रिस्पॉन्सिबल स्टेट विल द स्टेट टेक रिस्पॉन्सिबिलिटी फॉर नॉट लिस्निंग टू आर के पांडेज सजेशन इन ऑर्डर टू अवॉइड सच सो हे आज त्यांना हिंचाले पडलो पडला अनेक कॉलिंग एटेन्शन बेसिकली इट वॉज अबाउट मर्डर केस हॅपन इन कांदोली आणि तेजेर चर्चा जाता असताना uh, एक पिन पॉइंटेड झालं म्हणते ते सीसीटीवी कॅमराज सीसीटीव्ही कॅमेराज इज धा वर्ष झाली सीसीटीव्ही कॅमेरा येथे मैज बट सीसीटीव्ही कॅमेरा फिक्स स्टेटा स्टेटाकडे जायना चीफ मिनिस्टर मात्र जस्टिफिकेशन दिवस करतालो की ना असे तसे बट फायनली पॉईंट डाऊन सांगता सगळे सीसीटीव्ही कॅमेरा येऊन आता वायफाय सीसीटीव्ही कॅमेराज आणि सॅटेलाइट सीसीटीव्ही कॅमेराज येच सो सरकारकडे परिस्थिती आहे घुसपैन घुसपैन ब्लॉक सरकार व मार्की मारपी सरकार पलटी सरकार म्हणते अनि लास्ट म्हणता मिडियातल्या वेव्ह सर्च म्हणून आणि त्या वे्ह सर्चा चर्चे सारखे आबूस झाले कोणा हायट ऑफ्स इट इज शोईंगोर इट इज शोईंग फ्रॉम टुडे टील दिल द एटींथ म्हणून दाखवतात आणि हेजेर म्हणता ते ना आणि कि टावर गायले गा ही आणि कि अलार्म गायले ते अलार्म बॅटरी टेम टेस्टिंग करून बॅटरी ओयल्यो हो हो, त्यो कि बायल्यो बॅटरी जर्मन बॅटरी त्यो हो, टेस्ट करून सांग पॅक बी कोण ओयल्यो हो तो टावर देसा शोवाक हे सांगले तो म्हणतात so, yeah, ना थोडे थोडे असतो सो हे आज परिस्थिती असली झाली हे कायच खबर ना हे दोन हजार सतावीसा हिंग उडोवपा जाय ना जाल्यार असले जरी तरी वेव्ह सर्च बी येलो आज राती कडे समज झाले हेंगे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट बी तसलो तो सो म्हाका सदांच चीफ मिनिस्टराकूय खबर आहा की वेव सर्च म्हणतील त्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटा घेत असले प्रेडिक्शन सारखं ना म्हणून सो दॅट्स वाय मे बी इज कॉन्फिडंट सो हे सांगून वी समराईज टुडे आमगेला बाब क्रूज विल टेल वॉट वॉज हीज टॉपिक्स फॉर टुडे काय सेकंड डे ऑलरेडी सेवन सेशन घेतल्या शेड्युल असेंब्लीचे सो पहिला म्हाका म्हणलं झिरो झिरो आला ती झालं फाटली दोन वर्सां खारे बांध रिवर्स सालांत खारे बांध जायत वीड्स जातले त्या वीट्स कातोता आणि थिंजा सोडून देताले आखे नोंचे स्प्रेड जाता फाटल्या वर्सा या जाले झाले आणि या रिवर्सान आमचे ट्रेडिशनल फिशरमॅन थिंग धंद आनी आणि हावटी फाटले पावटी जे कांटाडे घालतात त्यांचे आर्या आसतात त्या आर्यांत हे सगळे वीड वचून तेंची झाडां पिंजवून गेली कांटाड्यो पिंजवून गेली आणि टोटल त्यांना लॉस झाले फाटल्या वर्साक झाले या वर्साक झाले सो त्यांचं दोन महिने मेळटा तेव्हा पावसा सिजनात जे कितें तेंचे बिजनस करपाक मागीर बिजनस स्लो जाता सो दोन वर्सां हे डब्ल्यू आर डीन केल्ले सो हांवें डिमांड केला तेंकां कितें कॉम्पनसेशन दिवचें म्हणून आनी फुडले पावटी येतले पावटी तुमी हे असले करता तुमी प्लॅन करात हे वीट्स भितर ते न्हंयच सोडचे न्हू म्हणून सो हे हांवें डिमांड घातलो आहा तेच भाशेन आयज आमचें एक कॉलिंग एटेंशनीक आयिल्लें ते फाटले फाटले पावटी हांवें झिरो आवाज घातलो ते एड्युकेशन ने सर्क्युलर धाडला ट्वेंटी एट जून स्कुलांनी एडिट स्कुलांनी जी तांचे अकाउंट आहात ते ऍक्सिस बँकांडे त्यांना कॉल नोटीस येत त्यां ट्रान्सफर करतात सो हाय कॉलिंग एटेंशन घेतले पण आज कॉलिंग एटेंशन घेवना सो बजटाचे उलय बजटाचे बजेटाचे उलताना हाय आमचे कॉन्स्टिट्युंसी जे कितले वर्स झाली जे प्रोजेक्ट हाती घेलो आहात फायल रेडी आय तो अजून मुख्य वसनात त्यांनी हायलाईट आमचे जायते फुटबॉल ग्राउंड असा आज चलना एक ग्राउंड कम्प्लीट जलो हा जयती वर्सं झाली ताजी इनॉग्रेशन अजून जल ना पण खेळतात पण ते आता कम्पांड वॉल ते मॉडर्न गेले त स्टेंड आहा त्याचे ड्रेसिंग रूम आहात तोय मॉर्डर्न गेलो प्लस त्याचे मेंटेनन्स नो हे सारखे एक ग्राउंड तो कंप्लीट झाला ऑलमोस्ट फायव थाऊसंड ते केपेसिटी कंप्लीट झालो म्हणजे फक्त त्याचा स्ट्रक्चर बिल्डींग रेडी झाला बरी फेसिलिटीजी चार चार प्लेअर्सां ड्रेसिंग रूम कॉन्फरन्स रूम आहात प्लस हो हो, ते कॅन्टीन आोपटे आहात पण फक्त ना ते मेन वस्त्या ग्राउंडाचे खेळपा पीच घालून केलं ना फाटली बारा वर्ष झाली ग्राउंड स्टार्ट झाला फाटली पाच हे झालं पीच झालो ना फत स्ट्रक्चर केलो सो डिमांड झालो की त्याची सेकंड फेज हा ती पीच कंप्लीट करते आणि ग्राउंड हा यूज जावतो म्हणून ते सांजे ग्राउंड स्टार्ट केलो पण तो स्लो चलता त्याची स्पीड वाढवणी एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स फायल केलेली वर्ष झाली ती अजून त्याची पेंडींग झाली त्याच्या भाषेन आमचे रिवर्स आमचे आमची एक जॅटी आह फुटबॉल जॅटी त्यांची जायत डिमांड आलो त्यांचे ते, ते रेनोव्हेशन करपाक जाय आसले तांचे डॉक आहा ताजे मोडपाक पावले जाय तांचे डिमांड आसलो ताजे मावताचे रे ट्रेनिंग बॉल बांदपाचे एवरी इयर एवरी बजेटाक वो हो, एवरी टायमान घालीत आहाय वेन्झीक ते तेगे सायडीन ते घालीत आहाय पूण आजून पासून ताजे काम स्टार्ट जावं ना टेंडर जाल ना ना म्हणटा पेपर वर्कूय जावं ना फाटले पावटी आमकां एश्युरंस दिल्ले हे सिजन फाटले सिजन स्टार्ट करता पूण आतां परते आनी तो सिजन स्टार्ट जावपाक लागले आतां जेन्ना बिजनस थिंग स्टार्ट जाल्ले पासून जेव्हा थिंग जाय लेबर्स येतात ऑलमोस्ट फायव्ह थाऊजंड लेबर जर तो एक दिस ते ट्रॉलर वचना त्यांना टोटल लॉस जाता जातात त्यांचे पेमेंट असतात त्यांना जेव्हा जाय ते भाषे ते लेबर्स किती जे दुरा वस्त्या थिंगा धोक्यात कुडबणा राहतात आणि थिंग फक्टे सोशल डिस्टर्बन्स जातात जे भाग वाता ते फक्टो इतकं क्राउड जायना थिंग सो मग आता हे सिट्युएशन तेच जातलें कित्याक ह्या मॉर्थाचे ते वीथ लहान भायर वचपाक मेळटा सो हे बजेटांनी काम बेगीन जाऊन हांवें हा भाशेन आमचे हेल्था सायडीन जे हांवें मेन्शन फक्त केलां की डिमांडाक डिटेल हा उलय हेल्थात किती प्रोपोजल्स लायटीचे इलेक्ट्रिसिटीची आम्ही बेस्ट कोण पांच पांच मिनटां कंटिन्युअस वयता

आणि ते भाषेन आमचे मरिना प्रोजेक्ट येतात मावशी बांबोली संत सो त्याचे हांवें डिमांड केला सीएमात थिंग वोथचे थिंगा सायटीर वसून इफेक्ट किती फिशरमॅन लोकल कम्युनिटी मेळून जाता स्टार्टी करता जा। ते भाषेन हांवें डिमांड केला ऑफिशियल लँग्वेज जी आमची कोंकणी आह ऑफिशियली एकटा ते देवना तरी कोकणी लॅंग्वेज आम्हाला नोटीफाय केली मानून घेतली आहे पूण जे कोंकणी आमचे जायते कडेन उलयता ते कोंकण टू कोचीन पासून कोंकणी पूण जायते तेजे स्पिटूय आहाय देवनागरी आहा रोमी आसा कॅनडा कन्नडा आहा सो हांवें मागलां ही रोमी स्ट्रीट ही रोमी स्क्रिप्पाड देवनागरीचे इक्वल स्टेटस दिवपाक जाय सो एजरी म्हजें एक रेज्युलेशन घेतलें आहा सो रेज्यु रेज्युलेशन उपरांत येतोलें हेच कोंकणी स्क्रिप्पाचेर सो तेन्नाय आमी डिमांड घातलो की कोंकणी स्क्रिप्टा खातीर इक्वल रायट्स दिवचे वेस्टर्न बायपास जेन्ना आमी डिमांड केल्लो हो फेलियर ऑफ द प्रिवियस एमएलए एल ए एक्सपिरियन्स एम एल ए जो, जो पीडब्ल्यू डी मिनिस्टर आसलो तेका ज्ञान नासले हे कितें जातले ते हे हाय घेले आणि हाय अर्ध्यार घेऊन हा मुखार गेलो हाय सगळे डिपार्टमेंट माडोले आणि देट वॉज द लास्ट रिसोर्ट वेन देर वॉज नो अदर ऑप्शन नो अदर ऑप्शन लास्ट आफ्टर सेवरल असेंब्ली सेशन लास्ट असेंब्ली सेशन विच वॉज देट वॉज द सिक्स सेशन त्याच्या पाच सेशन ऑलरेडी एव्हरी टाइम आय स्पोक अबाउट सेशन ऑन स्टेज आणि गेल्या त्या सिक्स सेशनचे तेव्हा आम्ही डिमांड गायलो आणि त्यांना चर्चा ऑलमोस्ट फॉर्टी फायव्ह मिनिट चर्चा झाली आणि ते ते म्हणपा लागले ओ कोरपा जायना आई म्हणजे कोरपा जायना झाला उभराव आहे कोण सांगता ते कोरपा जायना किती रेकॉर्ड उरव आहे हाल जेव्हा बनाले किती इन्सिडेंट जाता झाला हे सत्तावीस जण जे उभं बोर्ड ऑफ अकाउंट सत्तावीस जण रिस्पॉन्सिबल फॉर ऑल द डेथ इफ एट ऑल एनी डेथ हॅपन्स ओव्हर देअर बिकॉज ऑफ फ्लडिंग यांचे पडतले ऑल रिस्पॉन्सिबिलिटी गो टू दिस ट्वेंटी सेव्हन एम एल एज हू डे आणि हे आज कोणान येतं आज जे बुट्टा बनाले टुडे इट इज फ्लडिड एव्हरीवेअर सगळे बुडून गेले तू त्या भंडारी के घरा चोरी जाल्यार सगले बुडून गेला आख्या सुरवाली बिकॉज ऑफ वेस्टर्न बायपास आणि इन ऑर्डर टू काउंटर एक्ट दिस सजेशन वॉज गिवन बाय युनियन मिनिस्टर ऑनरेबल युनियन मिनिस्टर नितीन गडकरी रिप्रेझेंटेटिव्ह मिस्टर पी के पांडे हेड कम हियर अँड ही गेव्ह अ व्हेरी स्ट्रॉंग सजेशन टू द गवर्नमेंट चेंज इन ऑर्डर टू काउंटर दिस फ्लडींग जातो ते तिघ ते नल्ला आय ते बांधून घे रेन रेंवर, वॉटर स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेजीस आहे घे नल्ला आहे मागी एक्स्ट्रा कलवट बांधून तिघ माळूकडे न्यू कलवट बांधून